मित्रांनो, जय जिजाऊ. अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं आणि मग आता 1500च्या ऐवजी 2100 रुपये मिळणार नाहीत आणि मग लाडक्या बहिणीच्या संदर्भातल्या बातम्या माध्यमामध्ये येणं थोड्याशा काही कमी झाल्या किंवा बंद झाल्या असं म्हणायला हरकत नाही. की बहिणींनी आता त्या 2100 रुपयाची आशा सोडलेली आहे. हप्ता खात्याला जेव्हा यायचा तेव्हा येईल. सकाळी उठल्या की आधार कार्ड घ्यायच्या, बँकेचं पासबुक घ्यायच्या, पोस्टाचं खातं तपासायच्या, व्हीकेजीचं तपासायच्या, ग्रामीण बँकेचं तपासायच्या, कोणत्या स्टेट बँकेचं तपासायच्या, जिल्हा बँका पाहायच्या. त्या बँका पालथ्या घालू घालू आमच्या लाडक्या बहिणी कंटाळल्या होत्या आणि शेवटी त्यांनी ही मग आता आशा सोडून दिली आणि मग आता डाळी साळी पापडाचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे. सरकारला जे करायचं ते करेल. पण अशातच आता पुन्हा आज काल परवा अजित पवार यांनी, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री, यांनी घोषणा केली की या महिलांना 25 हजारापर्यंत कर्ज सुद्धा देण्यात येईल. म्हणजे याच्यामध्ये नेमकं काय असणार आहे, तर 2100 रुपये आता मिळणार नाही ते जवळपास ठरलेलं आहे. सरकार जरी कितीही सांगत असलं तर आता सरकारवर कोणाचा भरोसा राहिलेला नाही, कारण हे सरकार लबाड आहे. निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची त्यांनी घोषणा केली होती. सगळे शेतकरी गळा बसेपर्यंत ओरडा लागले की आम्हाला कर्जमाफी द्या, नाहीतर मग आमचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, कारण इथल्या व्यवस्थेने इथला शेतकरी पूर्णपणे परावलंबी बनवलेला आहे. आणि अशातच अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलेलं असताना शेतकऱ्यांना साठी कर्जमाफी होईल असं कुठलंही लक्षण दिसत नाही. कर्जमाफी होणार की नाही या विवंचनेत असतात आता 31 मार्च जवळ येत आहे आणि अशा स्थितीमध्ये बँका आता कर्ज भरून घेण्यासाठी तगादा लावत आहेत. सेवा सहकार्य सोसायट्यांचे सचिव शेतकऱ्यांना फोन करू करू आणि त्यांचे घरं पुंजू पुंजू परेशान करतायत की पैसे भरा. आता इकडून तिकडून उसने आणून, सावकारी व्याजानं आणून, जमावजमाव करून शेतकऱ्यांना हे पैसे भरावेच लागणार आणि आपली खाती नवी जुनी करावी लागणार. अशा स्थितीमध्ये जे करू शकणार नाही त्यांचं सिबिल खराब होणार, त्यांना नवीन कर्ज भेटणार नाही. मग कुठेतरी त्यांना 10-5 गुंठे विकावं लागणार किंवा पदरमोड करावी लागणार किंवा कुठून तरी एखादा नवा सावकार पुन्हा पाहावा लागणार. हे सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. आणि अशा स्थितीमध्ये मग पुन्हा एकदा उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की ज्या लाडक्या बहिणींना चुकीच्या पद्धतीनं पैसे दिले गेले, म्हणजे चुकीची पद्धत आता त्यांना सरकारला आत्ता उमगलं, मतदानाच्या वेळेस त्यांना कळालं नाही, कारण त्यांचे सगळे ते जे काही कॉप्या करून पास झालेले जे काही प्रशासकीय अधिकारी होते तर त्यांच्या ते डोक्यात आलं नाही आणि त्यांना चष्मा लावूनही दिसलं नाही की ह्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत म्हणून. आता मात्र एक एक बहीण अपात्र ठरत आहे, मात्र त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार नाहीत असं अजित पवार सांगतायत. दुसरीकडे या बहिणींना आता कुठेतरी मुंबई बँक 25 हजारापर्यंत कर्ज देणार आहे अशी घोषणा त्यांनी केली आणि इतर बँकांनाही राज्यातल्या आम्ही आता प्रवृत्त करणार. एक चांगली गोष्ट आहे की बाबा 1500 रुपये जर एखाद्या महिलेला जर हमखास मिळणार असतील आणि तिला जर समजा 25 हजारापर्यंत लोन भेटत असेल तर ती त्या कर्जातून काहीतरी घरात प्रपंचासाठी त्याचा दवाखाना वगैरे किंवा अजून काही घरासाठी, शिक्षणासाठी ती पैसे ती खर्च करू शकेल. दर महिन्याला 1000-1200 रुपये त्याच्यातून ती पेड करेल. एक सॅलरी टाईप ते होऊन जाईल. एक चांगली गोष्ट आहे. मात्र ती सरकारनं दिले पाहिजेत, बँका त्याच्यासाठी तयार झाल्या पाहिजे, बँकावर तसं प्रेशर आणलं पाहिजे, कमीत कमी व्याजानं ती पैसे दिली गेली पाहिजे, किंबहुना बिगर व्याजी ती पैसे दिली पाहिजे. काही सरकारला काही किंवा त्या बँकाला काही फरक पडणार नाही महिलांना जर दिलं तर. मात्र हे होईल नाही होईल तो नंतरचा विषय आहे. तुर्तास आपण कर्जमाफीची आशा ठेवायला आणि या कर्जाची आशा ठेवायला आणि जेवढ्या काही अपात्र ठरल्या असतील बहिणी तर त्या अपात्र ठरू नयेत अशी आशा बाळगायला हरकत नसावी. बाकी सरकार नावाची यंत्रणा जी काय आहे तर तिच्यावर आता कोणाचाच भरोसा राहिलेला नाही. त्यांना फक्त ऐतिहासिक, धार्मिक, अनैतिहासिक कुठले तरी वाद उकरून आमच्या मुलाबाळांची डोकी भडकवायचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये जोरासोरात सुरू आहे. त्या कार्यासाठी त्यांना त्यांचे चालू द्यावं. बाकी आपल्या बहुजनांच्या मुलांनी, गोरगरिबांच्या मुलांनी, मध्यमवर्गीयांच्या मुलांनी, नोकरदारांच्या मुलांनी या भानगडीत पडू नये. आपण भलं, आपलं घर भलं आणि आपला व्यवसाय भला, आपला अभ्यास भला, याच गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.